बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सेवेचा दर्जा उत्तम ठेवा, लाभार्थ्यांना अधिकाधिक सुविधा द्या, पालकमंत्री आबिटकर. राज्य कामगार विमा सोसायटीच्या आरोग्य सेवेचा पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा. राज्य कामगार विमा सोसायटी कोल्हापूर परिक्षेत्रातील सेवा, दवाखाने आणि इतर करार तत्वावरील दवाखान्यांच्या कामकाजाचा आढावा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी त्यांनी प्रत्यक्ष कार्यालयात जाऊन सूचना दिल्या. कामगारांसाठीच्या सेवेचा दर्जा उत्तम राखावा तसेच लाभार्थ्यांना योजनेबाबत सविस्तर माहिती द्यावी असे निर्देशही संबंधित अधिकाऱ्यांना दिले. महाराष्ट्र राज्य विमा सोसायटीच्या कोल्हापूर ई एस आय सीच्या विभागाला आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली आणि आढावा घेतला. यावेळी त्यांनी औषध विभागाची पाहणी करत कॅन्सरसह दुर्मिळ आजारासाठी आवश्यक औषधांचा साठा आणि खरेदी प्रक्रिया यांचा आढावा घेतला. बैठकीस doctor Milind Chaudhari, doctor Jayashree Javadekar, doctor Somnath Ghongade, doctor Kaushik, doctor Jambhale, doctor Anushka Mandavale आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री आबिटकर म्हणाले, या योजनेचा अधिकाधिक कामगारांनी लाभ घ्यावा. ई एस आय सी मार्फत जिल्ह्यातील पंधरा डिस्पेरे डिस्पेसरीच्या माध्यमातून एक रुपयांपासून ते एक कोटी रुपयांपर्यंतच्या सुविधा उपचारासाठी दिल्या जातात. राज्य शासनाच्या इतर योजनांमध्ये पाच लाख रुपयांचे पॅकेज असते, परंतु ई एस आय सी अंतर्गत पन्नास लाख रुपयांपर्यंतच्या उपचाराचा लाभ कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना दिला जातो. या योजनेअंतर्गत एकवीस हजार रुपयांच्या आत उत्पन्न असणाऱ्या उद्योग कामगारांना अत्यंत चांगल्या दर्जाच्या सेवा दिल्या जात आहेत. इन हाऊस डॉक्टरांच्या माध्यमातून तसेच रेफरल हॉस्पिटलमार्फतही सेवा पुरवल्या जात आहेत. यापुढेही सहा जिल्ह्यातील सर्व नोंदणीकृत कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना उत्तम सेवा मिळतील यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी वैद्यकीय आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रचार प्रसार करावा यावर भर द्या. एकही तक्रार येणार नाही अशा पद्धतीने सेवा देण्याच्या सूचना पालकमंत्री श्री आबिटकर यांनी यावेळी दिल्या. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
महाराष्ट्र राज्य विमा सोसायटीच्या कोल्हापूर विभागाला म्हणजे ई एस I सीच्या कोल्हापूर विभागाच्या हॉस्पिटल ऑफिसला आपण आज या ठिकाणी भेट दिली आणि आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीमध्ये सहा जिल्ह्यांमधल्या पंधरा डिस्पेन्सरीच्या माध्यमातून एक लाख नव्वद हजार I P I P याचा अर्थ जे लोक कामगार एकवीस हजारच्या आतलं उत्पन्न असणारे, इंडस्ट्रीमध्ये काम करणारे कामगार असतील, अशा सगळ्या लोकांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक रुपयापासून अगदी एक कोटी रुपयापर्यंतचे सगळे उपचार मोफत करण्याची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची राज्य कामगार विमा मंडळाची ही योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एका बाजूला इन हाऊस आपण डॉक्टरांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या आपल्या कामगारांना सेवा देतोय आणि त्या सेवेबरोबर रेफरल सर्व्हिसेससुद्धा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये आपण देतोय. या सगळ्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथून पुढं सुद्धा इथल्या ई एस I C ऑफिसच्या माध्यमातून सहा जिल्ह्यातल्या एक लाख नव्वद हजार कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा ज्या काही आरोग्याच्या सुविधा असतील त्या अतिशय चांगल्या पद्धतीने देण्यासाठी आज आपण सूचना दिल्या. विशेषतः महात्मा फुले आरोग्यदायी योजना असेल किंवा राज्य शासनाची कुठली योजना असेल त्याच्यासाठी सुद्धा पाच लाखाचं पॅकेज आहे, परंतु इथं मात्र पाच लाख नाही पन्नास लाखपर्यंत जरी आपल्याला आजारासाठी पैसे लागत असतील तर ते सुद्धा आपण ई एस I सीच्या सर्व लाभार्थ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आपण देतो. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना, लोकांनी याचा अधिकाधिक फायदा घ्यावा यासाठी आम्ही अवेअरनेस करतोय. यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमची टीम खूप सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना, विशेषतः सर्व पात्र कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना एकही तक्रार त्यांच्याकडे येऊ नये यासाठी सुद्धा आज आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.